वाळू माफियांवर महसूल प्रशासनासह वन विभाग मेहेरबान. जळगाव जामोद तालुक्यात पूर्णा नदीच्या पात्रातून हजारो ब्रास वाळू उत्खनन सध्या जोमात सुरू असून यामध्ये जळगाव जामोद महसूल प्रशासन वाळू माफियांवर मेहेरबान झाले आहे. जळगाव जामोद तालुक्यात पूर्णा नदी पात्रात खूप मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा केला जातो. भेडवड घाट, माहुली घाट, गोळेगाव घाट, मानेगाव घाट या ठिकाणी सध्या जोरात वाळू उपसा सुरू आहे. वाळूसह माती, मुरुम यांची देखील भर दिवसा जोमात उत्खनन करून वाहतूक सुरू आहे. सातपुडा पर्वताच्या अनेक टेकड्या मुरुम खोदून शेवटच्या घटका मोजत आहेत. त्यामुळे पर्यावरणाची मोठ्या प्रमाणावर हानी होत आहे. यामध्ये महसूल प्रशासन व वन विभाग यांचे अर्थपूर्ण दृष्ट्या वाळू माफियांना वरदहस्त असल्याचं चित्र तालुक्यात सर्वत्र दिसत आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी बुलढाणा यांनी जळगाव जामोद महसूल प्रशासन व वाळू माफिया यांच्यावर तिसरा डोळा उघडून बघण्याची गरज निर्माण झाली आहे.